छत्रपती संभाजीनगरात विविध पक्ष व संघटनांचा एकत्रित जनआक्रोश मोर्चा. नमस्कार, वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्रातील सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक वातावरणात वाढत चाललेला असंतोष, अन्याय तसेच आर एस एस संघटनाच्या विचारसरणी विरोधात आंदोलनाच्या माध्यमातून आवाज उठवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या पुढाकाराने दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता क्रांती चौक ते आर एस एस कार्यालयापर्यंत जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला समाजातील विविध पक्ष, सामाजिक संघटना आणि घटकांचा मोठा पाठिंबा लाभला असून समाजवादी पार्टी, संभाजी ब्रिगेड आणि पहाड जनशक्ती या पक्ष संघटनांनी या मोर्चास अधिकृत पत्राद्वारे आपला पाठिंबा दर्शवला आहे. समाजवादी पार्टीचे शहराध्यक्ष शेख अयूब पटेल यांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात सांगितले आहे की समाजवादी पार्टी नेहमीच संविधान, लोकशाही आणि धर्मनिरपेक्षतेच्या मूल्यांच्या रक्षणासाठी कटिबद्ध राहिले आहे. जातीय द्वेष आणि समाजात फूट पाडणाऱ्या प्रवृत्ती विरोधात आम्ही ठाम आहोत. तसेच संभाजी ब्रिगेड छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा अध्यक्ष योनीश शेळके धामेकर यांनी प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी दिलेल्या पत्रात म्हटले आहे की शिक्षण, रोजगार, महिला सुरक्षा, आरक्षण आणि सामाजिक न्याय यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावर लक्ष विचलित करण्यासाठी आर एस एसद्वारे समाजात द्वेष पसरविला जात आहे. या विरोधात समाजातील सर्व घटकांनी एकत्र येणे आवश्यक आहे. पहाड जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष कुणाल सुभाष राजपूत यांनी देखील आपल्या पत्राद्वारे या आंदोलनास समर्थन दर्शवित सांगितले की आर एस एसद्वारे धर्माच्या नावाखाली समाजात फूट पाडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याविरोधात शांततेत परंतु ठामपणे लोकशाही मार्गाने आवाज उठवण्याची गरज आहे. या जनआक्रोश मोर्चामध्ये सहभागी सर्व संघटना आणि नागरिकांनी संविधानिक मूल्यांचे रक्षण, सामाजिक समता आणि लोकशाही एकतेचा संदेश देत शांततेत आंदोलन पार पाडावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले होते. या मोर्चादरम्यान कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून योग्य बंदोबस्त ठेवण्यात आला असून मोर्चा शांततेत पार पडावा असे आवाहन छत्रपती संभाजीनगरचे पोलीस पोलिसांकडून करण्यात आले आहे. कार्यकारी संपादक रितेश साबळे. पाहत रहा वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज.